नमस्कार मैत्रिणींनो, मी सुनीता आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज दोन लेहंगे आहेत, त्याचे आपल्याला घेर आणि हाईट कमी करायची आहे. तर सर्वात आधी याची पट्टी काढून घेतलेली आहे. आज क्लासचे दोन जण आले होते, एक मुलगी आली नव्हती. तर हे मी घागरे वगैरे रेडी करून घेतल्यानंतरच ह्याचा व्हिडिओ घेतलेला आहे. ब्लाऊज एक दिवस आधी मी ह्याच्या आधी घेतले केलेला आहे, हे त्याच्यानंतर एक ब्लाऊज केलेला आहे. दोन्ही ब्लाऊजमध्ये ते छोटा गळा असता वरच्या साईडला ते होता, मी बॅक साईडने तसा गळा केला. आणि हे दोन्ही जाऊबाईचे आहेत, जावा जावा आहेत. ही आहे ती रोड आहे, हिची कंबर आणि हाईट दोन्ही पण कमी करावं लागलं. आणि ते दुसऱ्या ग्रीन ह्याचं पण तसंच घेरा थोडासा कमीच पण हाईट कमी करावं लागली. दोन्हीची वरचा एक्स्ट्रा जे पण फॅब्रिक आहे ते कट केले. नंतर हे पट्टी अशा प्रकारे अटॅच केले. सकाळी घरचं काम आवरल्यानंतर क्लास क्लास झाल्यानंतर हे दोन घागरे आणि त्याच्यातला एक हिरवा ब्लाऊज राहिलेला होता ते केला. त्याच्यानंतर घरचं काम आवरायचं होतं. घरी मी खारीक फोडायचे होते, थंडीचं लाडू करण्यासाठी खारीक वगैरे फोडले. नंतर मग स्वयंपाक केलं, जेवण वगैरे झालं. जेवण करून भांडे घासून मग आता हे मेथी राहिली होती, मेथी सोलत बसले. संध्याकाळचे दहा वाजलेले आहेत. हे अशा प्रकारे हा व्हिडिओ बनवलेला आहे. दिवस अशाच प्र दिवस माझा अशाच प्रकारे जातो. तर आज दिवसभरामध्ये तर माझ्या भाऊजीने दोन ब्लाऊज साधे आलेले होते ते करून घेतलेले आहेत. आज कारागीर दुसऱ्या ताई आल्या नाहीत, त्यांचं काही झालेलं नाही आहे आज काम. मी एक त्याच्यातला ग्रीन कलरचा ब्लाऊज केले आणि दोन लेहंगे केले, क्लास झाला. फक्त आता त्याच्यामधले दोन मी आता थोडंसं कमी घेत आहे काप शिलाईचे कापड. आम्हाला थोडं बाहेरगावी जायचं आहे. तर हे जेवढ्यांचे आहेत तेवढ्यांचे उरकवून कपडे जायचं आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी काही तुम्हाला असंच एक एक छोटे छोटे ब्लॉगमध्ये काही नवीन सांगत असते.